नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आत्ता आम्ही आहो भर समुद्रात आहोत आणि kanni सिनेमाची टीम आहे ती व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन करते आमच्यासोबत. आधी सगळ्यात आधी हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.
पहिली आहेस का तू? एवढ्या वेळ तर आम्हीच देत होतो सगळ्यांना. Happy Valentine's Day.
Happy Valentine happy Valentine's day hruta, Ajinkya. आणि माझ्या मते पहिल्यांदा असा व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट होतोय जो भर समुद्रात आहे. काय फिलिंग? एक तर भर उन्हात तुम्ही आहात इथे, फिलिंग कसं आहे?
हम्म.
नॉर्मल आहे, चांगलं आहे, मजा वाटते, एन्जॉय करताय की काय?
अ, खूप अ, एकतर म्हणजे ऊन असलं, काही असलं, बाकी बोट हलत जरी असली तरी मला असं वाटतं खूप वेगळेपण आहे, कारण की आम्ही कधी असं, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आम्ही एकमेकांना एकमेकांची kanni सोडत नाही होत आम्ही, कळलं? आम्ही त्याच्यासाठी इकडे प्रमोशन करतोय की दाखवून द्यायला की आम्ही कसे एकत्र आहोत. अ, ना विनोदाचा भाग झाला हा, पण अ, नेहमी आपण बघतो स्टुडिओजमध्ये करतो आणि बंद जागी करतो, हे काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आहे इकडनं. म्हणजे सगळ्यांची स्वप्ननगरी ते म्हणजे मुंबई, आणि जिथून मी स्वतः आहे, भरपूर लोक आहेत इकडे, तर अ, तर त्यामुळे ना प्रेम, मैत्री हे सगळं ना मुंबईपेक्षा जास्त, म- म्हणजे मुंबईत ह्या गोष्टी खूप दिसतात आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की इकडनं आम्ही मुंबईकडे पण बघतोय आणि एक फ्युचरकडे बघतोय. आमची फिल्म आठ मार्चला येणार आहे, तर अ, मैत्री ही अख्खी अ, अ, अख्खं ॲटमॉस्फिअर, त्यात व्हॅलेंटाईन्स डे आणि एक काहीतरी वेगळं आपण करायचा प्रयत्न, हा काय टायमिंगला वेगळं करायचा प्रयत्न, पण मला हे बरं वाटतंय. आणि प्लस पहिल्यांदा मला असं युजली चौदा नोव्हेंबर बालदिन यालाच मी गुलाब घालतो, गुल- गुलाब देतात मला, आणखी नेहरूजी घालायचे अ, गुलाब असे इकडे, तर तेव्हाच गुलाब द्यायचे. आत्ता मला काहीतरी चौदा फेब्रुवारीला दिले गुलाब, सो त्यासाठी खूप खूप thank you.
Thank you. बरं, खरं तर hruta, अजिंक्य, तुम्हाला सगळ्यांना विचार, आधी एक गाणं होऊन जाऊ दे का मस्त सुरुवात एक छान गाण्याने होऊ दे का? कोण गाणं गाणार आहे किंवा शायरी कोणतरी करणार आहे का?
पटकन आता सगळ्यांनी ऋषीकडे बघितलंय.
हा.
तुमसे मिलके ऐसा
ऐसा लगा तुमसे मिलके अरमा हुए पूरे दिल के, है मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक बात है, ना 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 रंग डंग टडंग डंग, साथ तेरे रहेंगे सदा, कैसे न होंगे जुदा, टंग टंग.
येस, बरं, हाच व्हॅलेंटाईन तुमच्यासाठी यावेळचा खूप स्पेशल आहे. सगळ्यात आधी काय अजिंक्य, काय व्हॅलेंटाईन डे यावेळचा तरी सेलिब्रेट होणार आहे का तुझा का याही वेळेस?
अगं काय असं करते, अख्खी बोट बुक केली, ते सगळं डेकोरेशन केलं, सगळ्यांना इन्व्हाइट केलं, अजून काय सेलिब्रेशन पाहिजे?
हे झालं सिनेमाच्या निमित्त, पर्सनल विचारते.
हे हो, पण हे असं काही मी टॉप करू शकणार नाही कोणासाठी असं मला वाटतंय. पण येस, Valentine day स्पेशलसाठी अजून एक गोष्ट जी मी अगदी ओरडून ओरडून सांगतो की माझी फर्स्ट कार मी बुक केली आणि ती आज येते.
Okay.
So it's I think someone is definitely coming in my life today, so yes.
Wow wow, hruta आणि वल्लरी, तुम्हा दोघींसाठी हा व्हॅलेंटाईन कसा आहे?
स्पेशल आहे डेफिनेटली, कारण आमचा टीजर, kanni ह्या फिल्मचा टीजर आउट झाला आहे आणि आपण सगळे एकत्र मिळून सेलिब्रेट करतोय व्हॅलेंटाईन्स डे, त्यामुळे it is very special. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ना खरं तर खूप काळापासून ह्या दिवसाची वाट बघत होतो. ते फायनली आता ते असं जे म्हणतात ना की झालंय आता छान असं बाळाला वाढवलं वगैरे, आता प्लीज आता तो जाणार आहे उच्च शिक्षणासाठी, असं एकदम फिलिंग येतं मला की आता फायनली तर प्लीज ते जे आपण म्हणतो ना की आता बाहेर जाणार आहे तर अम, काय तुला ॲक्लिमटाईज व्हायला लागेल किंवा सांभाळून अ, घे घेणं वगैरे असं, ते ते आता तुमच्या हातात आहे. त्यामुळे प्लीज आठ मार्चला येऊन kanni हा सिनेमा नक्की बघा थिएटर्समध्ये आणि डेफिनेटली प्लीज थिएटरमध्ये जाऊनच बघा. Thank you.
Vallari, काय सांगशील?
I think she said all of it. आणि आज मी असं म्हणेन की आम्ही एकत्र कधी विचार नसता केला व्हॅलेंटाईन्स डे सेलिब्रेट करायचा, पण कन्नीमुळे आम्ही आत्ता आहोत आणि आम्ही अगदी रात्रीपर्यंत त्याच्याकडे प्लीज बघा तुम्ही शुभंकरकडे प्लीज.
अरे ते इकडे नीट राहत नव्हतं हृदयाकडे, तर आपण बोललो कानात तरी आपण घालूया फुल.
आहे ती अजून इथे यार, म्हणून शुभंकर तुला कोणी देत नाही चौदा फेबला गुलाब वगैरे.
कळलं यार, माझा पण हाच प्रॉब्लेम आहे यार. तेच तेच प्लीज प्लीज कंटिन्यू वल्लरी, माझे फालतूपणा चालू राहू.
वल्लरी.
नाही, I was just saying की आत्ताच नाही तर आम्ही पूर्ण दिवस एकत्र घालवणार. भरपूर काही लाईंड अप आहे आज आमच्या दिवसाचं.
हा,
आणि अं, मी thank you म्हणेन kanni टीमला की आम्हाला हा चान्स मिळाला एकत्र सेलिब्रेट करायला. आणि नक्की पहा kanni आठ मार्च.
आणि मला मला असं वाटतं की ज्या प्रकारे आपण टॅन होणार होता त्यानंतर आपल्या बरोबर आजच्या दिवसात तरी कोण अं, साजरा करणार नाही का की आपण असे हो, आज आज हे शेवटचं.
हा शेवटचं आहे, पहिला आणि शेवटचं.
आमचा म्हणजे प्री टीजर जेव्हा आला होता तेव्हा पतंग उडवला होता, तेव्हाच्या उन्हात झालेलं टॅनिंग अजून जातच होतं की आता परत एक वेगळं टॅनिंग
हो, हा, तेवढ्यात.
आपण खरं तर गाणं ten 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 तारा हे गायला पाहिजे होतं, पण ठीक
आलंय. सो
पुढच्या इंटरव्ह्यू मध्ये.
आहे, पुढच्या इंटरव्ह्यू मध्ये आपण ते गाणं गाऊया. Tan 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 tan.
आपल्याला ओळखलं तर.
हो, ओळखलं.
पण वल्लरी, माझ्या मते तुझ्यासाठी आणखीन एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे मालिका देखील येते. सो ती पण एक उत्सुकता आहे आणि ते पण एक स्पेशल सेलिब्रेशन आहे तुझ्यासाठी.
अ, हो, आणि त्याचाही प्रोमो आजच रिलीज झालाय. मी खूप खुश आहे, पण त्या
खूप टाळ्या. एकतर कॉंग्रॅच्युलेशन आमच्याकडून तुला.
ये
Thank you so much. आणि ऑफकोर्स त्यासाठी आपण पुन्हा भेटूच आणि त्याबद्दल बोलूच. अ, पण आत्ता kanni आहे आणि कन्नीला आपण आता हे करूया. आठ मार्चला नक्की बघा.
येस, बरं. आणि तुमचं सेलिब्रेशन एकदम जोशात आहे, डान्स वगैरे केला, तर मला आता कोण ए- एक जर मी टास्क दिला की इथे गर्ल्स गँग आहे, बॉईज गँग आहे, मस्त इम्प्रेस करायचं एकमेकांना, तर कश कस काय करून इम्प्रेस कराल तुम्ही मुलींना आणि कोणाला इम्प्रेस कराल?
अरे पण मुली नाही करत, मुलं मुलींना करतात इम्प्रेस.
हे काय हे काय सेक्सिस्ट
आम्ही उभं राहू.
कसंही करू शकतो, कसंही करू शकतो
सेक्सिस्ट असं नाही, हे नाही बरोबर आहे.
ऍक्च्युली आम्हाला असं बघायला आवडेल की
हा.
आपण.
मुलींनी पण जरा एफर्ट्स घ्यावेत
दोघांकडून करूया,
हो
मुलांसाठी.
दोघांकडून करूया,
ना, ऍक्च्युली
हा, मुलींनी आधी एफर्ट घ्या.
दोघांकडून करूया, मुलींनी मुलांनी. हा,
हा, मी पण इथे टेकतो मग, मी पण इथे टेकतो, मी पण taken आहे.
I am taken. Vallari, Vallari, please do the needful. I am taken. Rishi, even you are out of it.
Yes, मी काय बोललोच नाही त्यामुळे.
हां,
नाही, इन जनरल इन जनरल मुलींनी इन जनरल पण
ह्याला काय अर्थ आहे?
हा.
प्लीज एफर्ट्स घ्यायलाच पाहिजेत. I think मुलांनी पिढ्यान पिढ्या एफर्ट्स घेतलेत मुलींना इम्प्रेस करण्यासाठी.
मी आयुष्यात घेतले नाही ना, मी कॅमेरावर घेणार आहे.
मग माझ्या मते इथून वल्लरी येऊ दे आणि इथून शुभंकर, शुभंकर तू किंवा अजिंक्य तू.
नाही नाही, मला काही अब- आता- आत्ताच तू म्हणालीस माझी मालिका येते, असं खूप बिझी आहे माझ्याकडे, त्यामुळे हे सगळं लक्ष.
नाही नाही, ते नंतर ना, ते नंतर ना. हा, आताच professionalism कसं आलं?
I married to my work, I am married to my work,
हा
ए चल चल चल,
कळलं का?
हा, चल चल चल, काय
फक्त इम्प्रेस
मोठ
एक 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 पटकन काहीतरी डायलॉग बोल, काही काही डान्स कर, काही तुला जे वाटेल ते.
नाही रे.
काही ना.
हा, काही म्हणजे
कॅमेरा बघून नाही करायचा
बोललं की पण
तुझा चेहरा लागू नको फक्त तो, बाकी काही कर.
इकडे. हा, तर असा हसरा हसरा छान.
काल आम्ही तसं
हा, इकडे करून
मी
काल आम्ही
दाखवायचं.
आणि hruta असे छान इथे थांबतो, तुम्ही तुमचं
तसं
हा,
कंटिन्यू करा.
अ, पहिले शुभंकर, तो सिनियर आहे ना, he
असं असं.
okay
ते कसला सीन आहे, करून दाखव पटकन.
has to.
आधी आधी मुलीने केलं पाहिजे ना यार.
शुभंकर, मला मला जरा विचार करायला वेळ द्या. पिकअप लाईन छान विचार करते मी, थांब जरा.
अरे काय काय मी काय करायचंय मग?
तोपर्यंत तू तू स्पॉन्टेनियस, तू मस्त पटकन काहीतरी विचार कर.
कर ना काहीतरी, कर काहीतरी.
हा, हे तुम्ही ठरवून दिलं स्पॉन्टेनियस. त्यांना माहित नाही मी नेपोटिझम वरती इकडे आलोय, ते स्पॉन्टेनियस बिंटेनियस बोलतायत, काही संबंध नाही त्याचा. हा
कालच आपल्याला कळलं ना. जाऊ दे, मी हे नाही बोलणार आहे, oh shit, नाही.
हा
हा, मला सुचले पटकन तू
काहीतरी सिक्रेट आहे. हा, बोल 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 बोल.
हा, बोल बोल. हा, बस सुचली सुचली मग बोल, मला काही सुचलं नाही.
Shubhankar, I think you really like dry fruits. Ask why.
Why?
Because you sweet like a kismis.
Oh God!
काय केलं?
What a line, what a line. Killer, killer,
हा,
हा
killer.
Next.
हा,
तो अजून त्याच्यातच आहे.
वा वा. मी मला असं झालं की हे आपल्याला का नाही सुचले आधी?
भारीच नाही आला.
एवढे दिवस आपण फक्त ड्रायफ्रूट खातोच आहे, फक्त अक्रोड बदाम. जाऊ दे. हा हा हा, बॉईज बॉईज कडनं आपण अं,
चला आता कमबॅक काय बॉईज कडनं काहीतरी.
माझी लेवल मॅच करा.
जाऊया. आपण हे बघ,
ओ शिट.
एक सेकंड,
टास्क आहे. तू भर समुद्रात असं काहीतरी विचार कर, असं काहीतरी छान विचार कर.
चल, नाही नाही.
नाही नाही, एक मिनिट
नका, थांबा.
मी
एक मिनिट.
ते नंतर.
छान पटवलंय, तू पटव. चला, कम.
हा, तर have I seen you somewhere?
Bye.
Because you look exactly like my next girlfriend. आहे की नाही? अच्छा, आहे की नाही?
थोडी थोडं तुम्ही तुम्ही ऑडियन्स आहात, तुम्हाला आवडलंय ना? कोणाचं जास्त आवडलं?
मला आवडलं, मला आवडलं.
कोणाचं जास्त आवडलं गाईज?
कोणाचं जास्त आवडलं?
ते किसमिस वाला मी काय ऐकलं नव्हतं याच्या आधी, so let's let's give her that. Yes.
हा ना,
Okay hruta,
Her attempt was really good.
Attempt म्हणाली आहे ती.
मला नकोय हा वोट, मला नकोय.
नाही, it is real.
अटेम्प्ट hruta म्हण ना, मी छान केलं.
हे चांगलं केलंस तू, चांगलं केलंस.
चांगलं केलं. ऋषी,
मी next
गट्स लागतात, मी कधीच नाही करत.
शुभंकरच्या साईडने.
girlfriend.
Next girlfriend.
Okay, thank you guys, मला मजा आली आणि थेट होता.
शुभंकरने डायरेक्ट मुद्दा.
हा, डायरेक्ट मुद्द्यावर ना, किसमिस बिसमिस काय?
आवडलं ना तेव्हा तुला ते.
नाही, छान होता. दोघांनी प्रयत्न मस्त केलाय आणि तुमचं असं सेलिब्रेशन छान चालत राहू दे आणि मस्त डान्स आम्हाला पाहायला मिळालाय. शुभंकर इथे डान्स करतोय. Thank you so much guys आणि happy Valentine Day.
Thank you, thank you.
Thank you.